Santosh Deshmukh यांच्या पत्नीनं दिलेल्या जबाबामुळे वाल्मिक कराड पुरता अडकणार असल्याचं बोललं जातंय. मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानं संपूर्ण देशाला हादरवून सोडलंय. या प्रकरणी आतापर्यंत अनेक धक्कादायक माहिती समोर आली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास सीआयडी आणि एसआयटी कडून केला जातोय. या प्रकरणी सीआयडीच्या अधिकाऱ्यांनी सरपंच संतोष देशमुख यांच्या पत्नीचा जबाब नोंदवलाय. या जबाबात पत्नी अश्विनी देशमुख यांनी धक्कादायक दावा केल्याची माहिती आहे. या प्रकरणी सध्या अटकेत असलेले वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे यांनी हत्येच्या महिन्याभरापूर्वी संतोष देशमुख यांना जीवे मारण्याची धमकी दिली होती. त्यामुळे संतोष देशमुख हे प्रचंड अस्वस्थ होते. या जबाबानंतर आता वाल्मिक कराड यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. खरं तर सीआयडी प्रकरण आणि संतोष देशमुख हत्या प्रकरण यात कनेक्शन असल्याचं आधीपासूनच बोललं जातंय. कंपनीकडे खंडणी मागण्यासाठी आलेल्या वाल्मिकच्या माणसांना मारहाण करण्यात आली होती. त्याचाच बदला सुदर्शन घुले आणि त्यांच्या सहकार्यांनी घेत संतोष देशमुख यांचं अपहरण केलं आणि त्यांचा खून केला. यापूर्वी खंडणी मागत असल्याची वाल्मिक कराडची कॉल रेकॉर्डिंग देखील व्हायरल झाली होती. दरम्यान आता संतोष देशमुख यांच्या पत्नीनं दिलेल्या जबाबामुळे वाल्मिक कराड याच्या अडचणी चांगल्याच वाढल्यात. Bureau report, Maharashtra news twenty four.